हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाढे तयार करण्याची ट्रिक. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की माझा चॅनल Subscribe करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग सुरुवात करतोय आपण पाढे तयार करण्याच्या ट्रिकला. बघा आता 30 पर्यंत जर पाढे पाठ असतील तर पुढच्या पाढ्यांचं काय? तर अशा वेळी गुणाकारामध्ये वेळ न घालवता आपण एक ट्रिकचा वापर करून 30च्या पुढचेही पाढे तयार करू शकतो आणि तेही सेकंदच्या आतमध्ये. आता काय करायचंय बघा, आपण 32चा पाढा करतोय, बरोबर ना? 32 संख्या मी पहिल्यांदा लिहिलेली आहे. एकक स्थानी काय दिसते तुम्हाला? 2 दिसते ना? आता मी काय करते, जी संख्या एकक स्थानी आहे ना ते पुढे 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 आपल्याला मिळवत जायचे. आता दोनामध्ये मी काय केलं, 2 मिळवले. 2 आणि 2 किती झालं? 4. पुन्हा 4मध्ये 2 मिळवायचे, 6 आलं, खाली मांडलं. 6त पुन्हा 2 मिळवलं, 8 आलं, तर त्याच्या खाली मांडायचं. 8मध्ये 2 मिळवलं, 10 झाले. पण हातचा एक आलाय ना, तो मी एक ठिपका शेजारी दाखवलाय, तो हातचा आहे म्हणून लक्षात ठेवायचं. पुन्हा 0मध्ये 2 मिळवलं, 2च आलं. 2मध्ये पुन्हा 2 मिळवा, 4 येईल. त्या 4मध्ये पुन्हा आपण 2 मिळवलं, किती येणार? 6 येणार. 6मध्ये पुन्हा 2 मिळवा, 8 येईल. 8मध्ये पुन्हा 2 मिळवलं तर किती येतं? 10. 10च्या मधला एकक स्थानचा 0 लिहिला आणि हातचा मी ठिपका दाखवलाय. एवढं करायला काही अवघड जाणार नाही. इथं फक्त मी 2 2 2 प्रत्येक ठिकाणी मिळवत गेलेले आणि हातचा जर आला तर शेजारी काय केलं आपण, ठिपका दाखवलेला आहे. ओके, इथे काही अडचण येणार नाही. आता शेजारी दशक स्थानी कुठली संख्या आहे ती बघा, काय दिसते? 3. आता 3मध्ये 3 मिळवत जायचं. 3 आणि 3 किती झाले? 6 झाले. पुन्हा 6 3 मिळवलं, 9 आलं. पुन्हा 9मध्ये 3 मिळवा, किती येईल? 10 11 12 येईल, बरोबर का? मग 12 मी लिहून टाकलं. आता 12मध्ये पुन्हा 3 मिळवलं, किती आलं? 15. पण एक हातचा आहे, मग 15 आणि 1 16 झाले. त्याच्यानंतर पुन्हा 16मध्ये 3 मिळवा, 17 18 19 आलं, 19 लिहून टाकायची. 19मध्ये पुन्हा 3 मिळवायचेत, 20 21 22, 22 लिहिले. 22मध्ये पुन्हा 3 मिळवत जावा, 23 24 25, 25मध्ये पुन्हा 3 मिळवले, किती येतं? 26 27 28, 28मध्ये 3 मिळवा, किती आलं? 29 30 31. एक हातचा मिळवला, आता किती झालं? 32 झालं. इथे आपला झाला कितीचा पाढा? तर 32चा पाढा. ओके, आता दुसरं एक उदाहरण बघूयात आपण. बघा आता दुसरं एक उदाहरण, आता आपण घेऊयात दुसरी संख्या थोडी घेऊयात. बघा आता मी काय करते, 43चा पाढा बनवते. आता 43चा पाढा काय करायचा, ह्याच पद्धतीने करायचा आहे. आता 43चा पाढा माझाही पाठ नाही आहे, पण आपण सेकंदाच्या आतमध्ये 43चा पाढा बनवू शकतो. कसा बनवायचा आहे? एकक स्थानी जी संख्या आहे ना तीच संख्या त्याच पटीमध्ये मिळवत जायचे. ठीक आहे, आता आपण सुरुवात करू 43च्या पाढ्याला.
बघा आता 3 आहे ना, 3मध्ये 3 मिळवा, किती आलं? 6 आलं. पुन्हा त्या 6मध्ये 3 मिळवले, किती आलं? 9 आलं. 9मध्ये पुन्हा 3 मिळवायचे आहेत. 9 आणि 3 किती झालं? तर 12 झालं. हातचा 1 आला, ठिपका मी शेजारी मांडलेला आहे. आता पुन्हा 2मध्ये 3 मिळवलं, 5 येईल. 5मध्ये पुन्हा 3 मिळवतोय आपण, तर किती येणार आहे? 5 आणि 3 8 आलं. 8मध्ये पुन्हा 3 मिळवा, 9 10 11 आलं. हातचा 1 आला ना, एक हातचा एक ठिपका द्यायचा. पुन्हा एकामध्ये 3 मिळवलं, 4 आलं. 4मध्ये पुन्हा आता काय करायचं? 3 मिळवत राहायचे. 4 आणि 3 किती झालं? 7 झालं. पुन्हा 7मध्ये 3 मिळवा, 10 झालं. हातचा 1 आला, तो ठिपका द्यायचा. आता आपलं एकक स्थानचं काम झालं. आता 4 आणि 4 किती? 8. 8मध्ये 4 मिळवा, किती आलं? 12 आलं. 8 आणि 4 12. 12मध्ये पुन्हा 4 मिळवायचे, 16 आलं आणि हातचा 1 घ्या, म्हणजे किती झालं इथं? 17 लिहावं लागेल आपल्याला. ओके, आता 17मध्ये पुन्हा 4 मिळवायचं, 18 19 20 21 आलं. 21 लिहिले. 21मध्ये पुन्हा 4 लिहायचं, म्हणजे किती झाले? 25 आले. आणि हातचा पुढं नाही आहे म्हणून तसंच मांडायचे. 25मध्ये पुन्हा 4 मिळवायचे, किती झाले? 26 27 28 29 आणि हातचा 1 घेतला की 30 झाले. आता 30मध्ये 4 मिळवा पुन्हा, 30 आणि 4 किती झाले? 34 झाले. 34मध्ये पुन्हा 4 मिळवले, किती झाले? तर 38 झाले. आता 38मध्ये पुन्हा 4 मिळवले तर किती झाले? 39 40 41 42 आणि हातचा 1 43. तर अशा पद्धतीने आपण 43 सुद्धा पाढा बनवलेला आहे आणि तोही अगदी सेकंदच्या आतमध्ये जर तुमची प्रॅक्टिस झाली तर तुम्ही कुठलेही पाढे बनवू शकता. ह्यासाठी पाठांतर करण्याची गरज नाही. ज्या ज्या मुलांचे 9 पर्यंतचे पाढे पाठ असतील ना, म्हणजे 2चा 3चा असे 7 8 9 पर्यंतचे पाढे, ज्या मुलांचे पाढे पाठ असतील तो मुलगा कुठलाही पाढा तयार करू शकतो. त्यासाठी 32 33 50 पर्यंतचे पाढे पाठांतराची गरज नाही. ज्यांचे 9 पर्यंत पाढे तयार आहेत तो मुलगा कुठलाही पाढा तयार करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. Thank you.